आज बिजवडी गावामध्ये भाजपच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ जी रॅली निघाली होती आणि जे बिजवडीच्या जे ग्रामदैवत आहे हनुमानाचं मंदिर, त्या मंदिरासमोर जी कोपरा सभा झाली आणि कोपरा सभेमध्ये सर्व उमेदवारांना कमळाला मतदान देण्याचं जे आवाहन करण्यात आलं, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
मी एकच सांगू इच्छिते की अ, अलका काकी व उषाताई भोसले यांना सर्व माझ्या लाडक्या बहिणी व लाडक्या भावांनी प्रचंड प्रचंड बहुमताने विजय करावा अशी माझी विनंती आहे. आणि हीच महिलांना प्राधान्य जे देणारे आहेत ती जयकुमार गोरे भाऊ, म्हणजे माझा भाऊच आहे तो, आणि ती मी भाऊच ठेवेन कडेपर्यंत. आणि मंचावर येण्याची, माईकवर बोलण्याची जी संधी दिलेली आहे ती ही लाडक्या भावालाच दिलेली आहे, दुसऱ्या कुणाचं ह्यात योगदान नाही. आणि मी एवढंच सांगू इच्छिते की अलका काकी जगदाळे व उषाताई भोसले यांना लाडक्या बहिणी व लाडक्या भावांनी प्रचंड प्रचंड बहुमताने विजय करावं असं मी त्यांना विनंती करते. आणि एवढं दोन शब्द बोलून मी माझं भाषण पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थांबा, आता दुसरा एक प्रश्न तुम्हाला विचारतो. तुमचं जाधववाडी गाव कालच भाऊंच्या कमळामध्ये सामील झालेलं आहे आणि मग त्याविषयी तुम्ही काय सांगताल थोडक्यात?
मी एवढं सांगू इच्छिते की माझं दैवत भैरवनाथ, या भैरवनाथाच्या कृपेनं आमच्या गावचा सरपंच वयाने लहान असून त्यानं या गावामध्ये या भाजपमध्ये प्रवेश केल्याबद्दल प्रथम मी त्याचा आभार मानते. आणि मी एवढंच सांगू इच्छिते की जाधववाडी गावाचा विकास जर केला असेल तर जयकुमार गोरे भाऊ यांनीच केला. आणि मी एकच सांगते, माझ्या जाधववाडीत आला राजा आणि जया भाऊ माझा. मी कडापर्यंत जे सांगीन, माझा जीव आहे तोपर्यंत मी जी सांगीन ती माझा जया भावच सांगीन, एवढंच मी बोलू इच्छिते.
आता तुमच्या बरोबर दोन्ही उमेदवार आहेत, जिल्हा परिषद गटाच्या अलका काकी जगदाळे आणि जिल्हा परिषद गणाच्या बिदाल उषाताई भोसले, त्यांना तुम्ही काय सांगचाल की तुम्ही निर्धास्त राहा असं तुम्ही सांगचाल?
त्यांना मी एवढंच सांगेन की आज आम्ही तुम्हाला दोन्ही कमळाला मत देऊन आज आम्ही तुम्हाला विजय करणार आहे आणि तुम्ही एक प्रकारच्या आमच्या बहिणीच आहे. आणि त्यांना त्यांना मी एवढंच सांगेन की तुम्हाला आम्ही विजय केल्यावर आमचा बी विजय तुम्ही करावा अशी आमची तुमच्याकडून अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे गुलाल गुलाल या दोघींचाच आहे, म्हणजे भाजपचाच गुलाल आहे असं तुम्हाला वाटतं?
हा, वाटतं ना.
आता काय काय
आज आज या बिजवडी गावामध्ये भाजपच्या सन्मानार्थ प्रचारार्थ जी रॅली निघाली आणि त्या रॅली मध्ये तुम्हाला काय अनुभव आला आणि तुम्हाला काय वाटतंय?
आम्ही खूप खूप आनंद झाला. एवढी लोक बघून, एवढा प्रचार बघून नाही का, आज चार पाच गावाची लोक एकत्र आली बिजवडी गावात आणि त्यांची रॅली निघाली. पुऱ्या गल्लीला लोक मात नव्हते. आणि मला एक सांगायचे की माझ्या गावचा उमेदवार आहे उषा संजय भोसले. तर हे महिलांना एक प्रोत्साहन दिलंय. आजपर्यंत पुरुषाचं राज होतं, आता महिलांचं राज आलंय. ह्याबद्दल मी खूप आनंदित आहे. आणि मला एक म्हणायचं आहे की महिला पहिल्यापासून चूल मूल याच्यातून कधी बाहेरच नाही. तसा आमचा उमेदवार उषा संजय भोसले हे किचन सोडून कधी बाहेर नव्हते, पण एक कान्या कोपऱ्यातून महिलांना एक राज आले, त्याच्याबद्दल माझं मनापासून मी व्यक्त मानते त्याचं. पण आज भारताची राष्ट्रपती महिला आहे. आता एक नवीन तुम्हाला ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पवारबाई आहेत. आणि अशा कान्या कोपऱ्यातून एक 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 महिला बाहेर आले तर राज्याचा विकास होईल असं मला म्हणायचे.
नमस्कार, सौ अलका बाळकृष्ण जगदाळे, मी जिल्हा परिषद बिदाल गटातून उभी आहे. खूप छान वाटलं, खूप आनंद झाला. इथला प्रसाद बघून खूप मन भरवून आलं. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद.
तुम्ही मतदारांना काय आवाहन करचाल?
जसं जया भाऊंनी तुम्हाला मदत केली तशीच मी पण त्यांच्या बरोबर तुम्हाला मदत करेन.
मग या बिजवडी गावच्या परिसरातील जे दहा बारा गाव आहेत त्या गावातील मतदार बंधू भगिनींना तुम्ही नेमकं काय आवाहन करचाल, त्यांना काय सांगचाल?
मला मला प्रचंड मताने विजयी करा.
आपण बिदानाच्या ज्या उमेदवार आहेत उषाताई संजय भोसले यांच्याशी दोन मिनिटांमध्ये बातचीत करत. उषा वहिनी, तुम्हाला काय वाटतं की आजची ही जी कोपरा सभा आणि बिजवडीत निघालेली रॅली, प्रचंड जनतेचा प्रतिसाद, याविषयी तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही त्या जमलेल्या जनतेला आणि आजूबाजूच्या बिजवडी परिसरातील गावाला काय आवाहन करताल?
माझा विजय निश्चित आहे.
मी
मी गोरगरिबांना आव्हान करते की माझा विजय निश्चित आहे.
तर मित्रांनो, मतदार बंधू भगिनीनो, ह्या होत्या बिजवडी गावातील बोलक्या प्रतिक्रिया. आज बिजवडी गावामध्ये भाजपच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ जी रॅली निघाली होती, त्या रॅलीमध्ये जी मतदारांची संख्या घेतली, आजूबाजूच्या बिजवडी आजूबाजूच्या परिसरातील जी गावं सामील झाली होती, त्या जनसमुदाय बघता नक्कीच दोन्ही उमेदवारांना आणि त्यांच्या प्रचारार्थ निघालेल्या सगळ्या महिला भगिनींना एक हजार एक टक्के विश्वास आहे की या बिदाल गणामध्ये आणि बिदाल गटामध्ये नाही तर पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये कमळ आणि कमळच फुलणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी माणदेश न्यूज साठी दादाराजे भोसले, धन्यवाद. बिजवडी.